हे हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुमचं स्वप्नालीच्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि आज आम्ही परत निघालो आहे त्र्यंबकेश्वरला. एक
ह्या एवढ्या सगळ्यांना घेऊन जायचं होतं नाशिक ट्रिपला, म्हणजेच त्र्यंबकेश्वर ट्रिपला. आणि आम्ही सगळे मुलंच नव्हतो तर आमच्यासोबत घरचे पण होते. माझी मम्मी होती, वहिनी होत्या, काकू, काकी, बहिणी या सगळ्या आम्ही मस्त ट्रिप एन्जॉय करणार होतो.
राणी मुखर्जी नटी नटीनं मारली मिठी.
गाडी दे बरं का.
आई नका बस. आंब्यावर आंबा, प्राचीचं नाव घेतो झाड खांबा. प्राची लागली दुखत होता म्हणून घेतली विक्स गोळी. प्राचीचं नाव घेतो.
प्राची दिसती तेवढी नाही भोळी.
तेवढी अजिबात नाही.
थांब थांब.
अरे पहिलं मी तुला पाहायला दिसत नाही ना.
परत घे, परत ए, परत.
घस घसा दुखतो म्हणून घेतली विक्स गोळी. प्राची दिसती तेवढी नाही बोलली.
ही प्राची लागली.
प्राची घे ना.
प्राची
प्राची तू घे ना, घे ना ते.
आता प्राची
ए प्राची घे ना.
प्राची घे गरम गरम भाजीवर.
ए घे ना.
नाकावर नाक शेंबडीत डोळी.
गरम गरम भजीवर काय आहे? मारला ताव प्रतीक.
अरे काय नाव नाही श्वेत मावशी.
हा घे, चल दे, मी दाखवते तुला इकडं. इकडं पाहायचं आपण फोन मध्ये. ए, घे घे.
गरम गरम भाजी बरोबर नरम नरम पाव, गरम गरम भाजी बरोबर नरम नरम पाव. श्वेता मावशी आहे पण खातात खूपच पाव. खाती आला रे आला तुपराचा घोळका प्रतीकला ओळखा.
आला रे आला. तर मी काय म्हण, आला रे आला उंटाचा गोळका. नाही थांब थांब.
ओय, हे बघ, अंगणात पेरले पोत पोत भर गहू, लिस्ट आहे मोठी, कुणा कोणाचं नाव ग?
आई थांब. आला रे आला गाडाचा गोळका, तिच्यात प्राचीला ओळखा.
बरीच नाव घ्या ना, तिथंच काय घेऊ राहिला. हा, शिडीवर शिडी बत्तीस शिडी आनंद आनंद नाव. शिडीवर शिडी बत्तीस शिडी आनंद पिता बिडी मी लावते काडी.
नाशिक आम्हाला फक्त पन्नास साठ किलोमीटर आहे, त्यामुळे सकाळी आम्ही लवकर निघालो. म्हणजे कसं जास्त स्पॉट पण बघता येतील आणि जास्त ट्रिप पण एकदम मस्त होईल अशा हेतूने आम्ही सकाळी लवकर निघालो. आणि नाशिकमध्ये पोहोचल्यानंतर इथे एक एकदम नाशिकमध्ये सेंटरला एक मुक्तिधाम मंदिर आहे, तेथे गेलो. तेथे पण असं म्हणजे रामाचं मंदिर आहे ते, आणि दुसरे पण भरपूर सारे असे नवग्रह मंदिर किंवा आपले पिंड वगैरे सगळं काही, महादेवाचे पण मंदिर खूप काही आहे. तुम्हाला पुढे दिसेलच. आणि इथे तर व्हिडिओ काढण्यास सक्त मनाई होती, पण मी थोडासा शॉर्ट पटकन घेतला. त्यानंतर मग पाठीमागच्या साईडला पण खूप छान असे मंदिरे होते, मग ते बघण्यासाठी पाठीमागे गेलो. आणि इथे होतं श्री गुरु दत्तात्रय मंदिर. म्हणजे इथे नऊ जे गुरु आहेत त्यांचं हे होतं गोरक्षनाथ, जसं असे खूप सारे मंदिरं होते. आणि इथे महावीरांचं पण एक मंदिर होतं. खूप छान अशा मूर्ती होत्या, इतकं मनमोहन असं मनमोहक एकदम छान वाटत होतं काही. आणि सगळे त्यानंतर मग सगळ्यांनी असं एक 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 सगळं वाचलं. त्यानंतर सगळ्या मूर्ती बघितल्या. आणि हे होतं नवग्रह मंदिर. खूप छान असे राहू, केतू, गुरु, शनी असं नवग्रहांचं तिथं मंदिर होतं. आणि इथे केदारनाथचे पण काही देवांचं एक असं मंदिर होतं. थोडेसे मी शॉर्ट शॉर्ट घेतले कारण तिथे व्हिडिओला सक्त मनाई होती, पण मी म्हटलं चला घेऊया. आणि मग इथे भीमाशंकर, परली वैजनाथ, ओंकारेश्वर, श्री केदारनाथ असं आपले जे महादेवाचे जे लिंग आहे ते होते तिथे. असं कैलास पर्वताचं बॅक साईडनं बॅकग्राऊंड करून आणि पुढे सगळ्या सा आठ पिंड असे मांडलेले होते. खूप छान असं दर्शन झालं. त्यानंतर पुढे गेलो सीता गुफात.
आणि इथे शेकडो वर्ष जुनी अशी वडाची झाडे आहे. असं म्हटलं जातं की
जेव्हा सीता माता इथे आल्या होत्या तेव्हा त्यांनी त्या झाडांखाली त्यांचा संसार त्यांनी मांडला होता. आणि ही गुफा पूर्ण म्हणजे पूर्ण दगडात आहे, एकदम अशी दगडात मस्त कोरलेली आहे. आणि म्हणजे इथे एकदम असं खोल आहे, त्याच्यामुळे एका वेळेस एकाच व्यक्तीला जाता येतं. आणि ते पण असं उभं राहून तर जाता येत नाही, कारण एवढी पण हाईट नाही आहे त्याची, त्यामुळे एकदम उभं राहून तर नाही, त्याला बसूनच जावं लागतं. आणि तो पण बसूनच जावं लागतं. आणि साठ म्हणजे सात आठ फूट खाली जाऊन मग ज्या मध्ये गेल्यानंतर आपल्याला श्रीराम, श्री सीता आणि लक्ष्मण यांचं दर्शन होतं. पुढे तुम्हाला दिसेलच आम्ही कसं कसं गेलो. खूप म्हणजे असं एकदम गुफा एकदम छान अशी कोरलेली आहे. आणि एकदम मध्ये गेल्यानंतर तर जरा भीती वाटते, पण एकदम आणि मध्ये गेल्यानंतर तर इतकं थंड असं वातावरण आहे, उभं राहून तर इथे जाताच येत नाही, त्यामुळे सगळे असे बसून आले. आणि त्यानंतर सीता मातांचं दर्शन झालं. कसं त्या काळात त्या एवढ्या असं इथे राहत असेल हाच विचार सगळ्यांना पडला होता. पण खूप छान असं त्यांची मूर्ती होती आणि खूप छान असं दर्शन झालं, एकदम मस्त. त्यानंतर याच्या शेजारी एकदम गो गोदावरी नदीकाठी एक काळाराम मंदिर वसलेलं आहे. त्यानंतर ते बघण्यासाठी आम्ही गेलो. त्याचा पण काहीतरी इतिहास आहे, ते तुम्हाला पुढे सांगतेच.
काळाराम मंदिर हे नाव ऐकूनच एकदम विशेष लागलं होतं. त्यामुळे आम्ही तेथील जे पुजारी आहे त्यांना विचारलं की असं नाव का आहे, तर त्यांनी सांगितलं की या मंदिराची संपूर्ण बांधणी ही काळ्या पाषाणात केलेली आहे. म्हणजे पूर्ण हे मंदिरच काळ्या पाषाणात बांधलेलं आहे. तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेलच
दिसतच असेल आणि मध्ये गेल्यानंतर पण दिसेल. आणि विशेष म्हणजे इथली जी श्रीरामांची मूर्ती आहे ती पण एकदम काळ्या दगडात कोरलेली आहे, म्हणून याला काळाराम असं नाव दिलेलं आहे. तिथे काही शूट करता आलं नाही, कारण तिथे शूट म्हणजे शूटिंग तर अलाउडच नव्हती, पण जेवढं जेवढं बाहेरचं कॅप्चर करता येईल मी तेवढं घेतलं. आणि त्यानंतर म्हणजे हे पूर्ण ही मूर्ती गोदावरीच्या पात्रात सापडलेली आहे. गोदावरीच्या पात्रात सीता, लक्ष्मण आणि श्रीराम यांची मूर्ती सापडल्या, त्यामुळे तिथे काही असे नावं देण्यात आले. जिथे राम मूर्ती सापडली तिथं त्यांना रामकुंड असं नाव देण्यात आलं. जिथे लक्ष्मणाची मूर्ती सापडली तिथे लक्ष्मण कुंड आणि जिथे सीतेची मूर्ती सापडली असं तिथे सीताकुंड असं नाव देण्यात आलं. खूप छान असं इतिहास आहे आणि तुम्ही इथे जर नाशिकमध्ये आला असाल तर हे नक्की बघून जा, खूप छान असं आहे. त्यानंतर आम्ही पुढच्या वाटेला निघालो आणि त्यानंतर सगळेच देव करण्याचे ठरवले. तर इथे एक परत एक देवीचं मंदिर होतं, तर मग तिथे पण दर्शन घेण्याचं आम्ही ठरवलं आणि सगळेच असं मग सगळ्यांचं दर्शन झालं.
इथे महादेवाची पण पिंड होती आणि आज सोमवार असल्याने आम्ही ते महादेवाचं पण दर्शन घेतलं. आणि आज सोमवार होता त्यामुळे खूप आम्हाला प्रत्येक मंदिरात गेल्यानंतर महादेवाची एक ना एक पिंड दिसतच होती, त्यामुळे आम्ही सगळे सगळे म्हणजे सगळं महादेवाचे दर्शन घेतले. त्यानंतर परत पुढच्या वाटेला निघायचं होतं, पण यांना काही यांना परत दुसरं मंदिर दिसलं आणि हे वरती निघाले, त्यामुळे चला म्हटलं आपण पण दर्शन घेऊया. त्यानंतर मी पण दर्शन घेण्यासाठी गेले आणि इथे पण देवीचंच मंदिर होतं. खूप छान अशी मूर्ती होती. ही तर मला सप्तशृंगी मातेची मूर्ती दिसत होती, पण काही सांगता येणार नाही, तीच असू शकते. त्यानंतर त्याचं पण दर्शन घेतलं आणि त्यानंतर त्र्यंबकेश्वरला जायचं होतं. इथून थोडा वेळ लागणार होता, एक दोन तास. आणि आम्ही दर्शन घेतलं. मग यांना तर काही राहवलंच नाही, ह्या पण परत तिथे दर्शनासाठी निघाल्या आणि व्हिडिओसाठी तर सगळे एकदम पोज देऊन उभे होते. त्यानंतर त्यांचा थोडा व्हिडिओ कॅप्चर केला. पहाटे लवकर निघालो होतो, त्यामुळे सगळ्यांना खूप भूक लागली आणि आम्ही घरूनच एकदम टिफिन सगळं बनवून आणलेलं होतं, त्यामुळे एका ठिकाणी हॉटेलवरती थांबलो आणि घरचेच एकदम मस्त असे टिफिन एन्जॉय केले. कारण सकाळी पहाटे निघालो होतो आणि नाश्ता तर थोडाफार केलेला होता येताना आणि सगळ्यांनी मग असं मस्त असं टिफिन एन्जॉय केला. आणि आम्हाला इथून आता थोडंसंच राहिलेलं होतं, एक तास लागणार होता आणि त्र्यंबकेश्वरमध्ये गर्दी असणारच होती, कारण आज होता सोमवार आणि गर्दी असल्यामुळे आम्हाला आता किती वेळ लागतो आणि किती नाही हे तिथेच जाऊन समजणार होतं. त्यामुळे आम्ही लवकर असे जेवण केलं आणि लवकर आम्ही निघालो होतो. आणि तिथे जाऊन तर दर्शनासाठी तर वेळ लागणारच होता, त्यामुळे आम्ही आणि फायनली आम्ही त्र्यंबकेश्वरमध्ये पोहोचलो. त्यानंतर इथे आल्यानंतर तर म्हणजे मॅन्डेटरी तर आहेच आहे आणि ते केलंच पाहिजे, ते म्हणजे गंध लावणं.
त्यामुळे आम्ही सगळ्यांनी मस्त असे गंध लावून घेतले आणि त्यानंतर पुढे जाणार होतो. पण सगळ्यांच्या हे गंध लावण्यात इतका वेळ गेला की काय सांगणार. त्यामुळे मी सगळ्यांचे व्हिडिओ शूट केले आणि तुम्ही पण बघू शकता सगळ्यांनी मस्त असे कपाळाला गंध लावून घेतले. आणि इथे म्हणजे आजूबाजूला थोडीशी शॉपिंग पॉईंट पण होते, पण आत्ता तर काही शॉपिंग करणार नव्हतो आम्ही, डायरेक्ट येताना करणार होतो. कारण आत्ता जर वेळ गेला तर मग पुढे परत आम्हाला रात्र होणार होती. आणि आमच्यासोबत म्हणजे मम्मी वगैरे अशाच होत्या, आम्ही जास्त काही दुसरं कोणाला पण आणलेलं नव्हतं आणि सगळे आम्ही मुलं होतो. त्याच्यामुळे आम्ही जास्त वेळ वाया न घालता आम्ही परत दर्शनाकडे गेलो. पण दर्शनाला तर एवढी मोठी लाईन होती की बस म्हणजे आम्हाला तीन चार तास तर तिथेच लागणार होते. त्यामुळे मग तिथे एक ब्रह्मगिरी डोंगर आहे, आम्ही तिथे जाण्याचं ठरवलं. आणि ब्रह्मगिरीला पण आम्हाला तीन चार तास लागणार होते, कारण ती ब्रह्मगिरीची फेरी पण तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये दिसेलच किती खतरनाक आहे आणि एकदम उंच आहे ते ब्रह्मगिरी पण. आणि नेमकं आम्ही उन्हाच्याच वेळेत आलो होतो, दुपारची वेळ होती, त्यामुळे कंटाळा तर येणारच होता. पण आता आलो आहे तर मग ब्रह्मगिरी पण आम्ही करणार होतो आणि त्र्यंबकेश्वर दर्शन पण आम्ही करणार होतो. त्यामुळे मग एकदा दर्शनाचं बघायला गेलो तर तिथे तर काही आमचं होणारच नव्हतं आणि ओळख पण नव्हती की कुणी आम्हाला म्हणजे व्ही आय पीने दर्शन करून देईल. आणि आम्हाला ते करायचं पण नव्हतं, कारण एवढ्या लांब आलो आणि असं दर्शन आम्हाला करायचं नव्हतं. जेवढा वेळ लागेल तेवढं आम्ही थांबणार होतो, रात्रही झाली असती तरी आम्ही थांबणारच होतो, कारण एवढ्या लांब आलो आणि हे असं दर्शन घेऊन जाणं काही बरोबर नव्हतं. त्यामुळे आम्ही जरा थांबलो आणि सगळ्यांचं मग त्यानंतर सगळ्यांचे गंध लावून झाले, सगळ्यांचं एकदम मस्त असं हे केलं. आणि हे बघा इतकं छान असं दृश्य होतं, इतकं मस्त वाटत होतं. एकदम त्याच्या मंदिराच्या पाठीमागे डोंगर होते, एकदम ढग पण असे निळे झालेले होते. इथे आम्ही बघत होतो की दर्शन होईल का होईल का, पण काही इथे जमलंच नाही. त्यामुळे सगळ्यांनी डिसाईड केलं की आता आपण ब्रह्मगिरीत चढूया आणि मग पुढचं दर्शन जेव्हा ब्रह्मगिरी उतरून खाली येऊ तेव्हा दर्शनाला परत रांगेत येऊ, कारण एवढी गर्दी बघून तर आमचं माझं तर डोकंच बंद पडलं, कारण एवढ्या लाईनमध्ये हे यांनाच तर रात्र होणार होती. त्यामुळे आम्ही म्हटलं इथे टाईम वेस्ट करण्यापेक्षा आपण आपली ब्रह्मगिरी पण होईल आणि हे पण होईल. त्यामुळे आम्ही पहिले ब्रह्मगिरीला गेलो.
आम्ही जात आहे ब्रह्मगिरीला.
आम्ही चाललो आहे आता ब्रह्मगिरीला. सगळे दमलेले आहे खूपच.
इथे एक कुंड होतं. त्यानंतर तिथे आम्ही हातपाय धुतले आणि मग ब्रह्मगिरी चढण्याचा निर्णय घेत घेतला. आणि आम्हाला सगळ्यांनी सांगितलं होतं की तुम्हाला ब्रह्मगिरीची फेरी करण्यासाठी म्हणजे ते अंतरच चाळीस किलोमीटर आहे, चाळीस ते पन्नास किलोमीटर. त्यामुळे साधारण तीन ते चार तास आम्हाला सहज लागणार होते. पण काही नाही, आम्ही ते म्हणजे ब्रह्मगिरी फेरी करण्याचं ठरवलेलंच होतं. आणि सगळ्यांनी सांगितलं की रस्त्यात खूप माकडं असेल, त्यांना काही घाबरायचं नाही, कारण वरती म्हणजे डोंगरावरती त्यांना काही खाण्यासाठी भेटत नाही. त्यामुळे ते म्हणजे आपली आपल्याकडे जर बॅग असेल तर ते बॅग डायरेक्ट ओपन करतात किंवा ती बॅग ओढून घेतात. त्यामुळे आम्ही एकदम सतर्क होतो. आणि जर तुम्ही इथे येणार असेल तर हातात काठी तर घेऊनच या, कारण माकड खूप म्हणजे खूप ते हे करतात, डायरेक्ट बॅग ओढतात किंवा डायरेक्ट चावतात. आणि ब्रह्मगिरीची फील फेरी पूर्ण केली तर म्हणजे चाळीस किलोमीटर अंतर आहे. आणि श्रावण महिन्यात तर इथे खूप म्हणजे खूप गर्दी असते, कारण म्हणजे इथं असं आहे की जर त्र्यंबकेश्वरला आलं तर ब्रह्मगिरीची फेरी केलीच पाहिजे. म्हणजे असं काही नाही, पण अशी परंपरा आहे की जर त्र्यंबकेश्वर केलं तर ब्रह्मगिरीची फेरी पण करा, म्हणजे चांगलंच आहे. आणि काही लोक तर श्रावण महिन्यात न चप्पल घालता ही फेरी पूर्ण करतात. आणि एकदम इथं निसर्गरम्य वातावरण आहे, खूप झाडे होती, त्यामुळे ऊन तर म्हणजे उन्हाचं तर काही प्रश्नच नव्हता. एकदम म्हणजे चढण्यासाठी पण काही वाटलं नाही. तीन चार तासाचा प्रवास कधी पूर्ण केला हे तर आम्हाला समजलंच नाही. आणि तीन चार डोंगर पार करून आम्हाला इथे जावं लागलं होतं आणि मंदिराचं दर्शन झालं.
हर हर.
तीन चार डोंगर पार करून फायनली आमचं मंदिराचं दर्शन झालं. त्यानंतर आम्ही खाली आलो आणि ब्रह्मगिरी म्हणजे जीवनात एकदा तरी कराच. आणि सं मग परत आम्ही त्र्यंबकेश्वर मंदिरात गेलो. तिथे आम्हाला दोन तीन तास दर्शनासाठी लागले. संध्याकाळचे दहा अकरा आम्हाला इथेच दर्शनासाठी लागले. खूप छान असा दिवस गेला. सगळ्या मंदिरांचे खूप छान असे दर्शन झाले. तुम्ही नाशिकला येणार असेल तर नक्की त्र्यंबकेश्वर आणि ब्रह्मगिरी फेरी करा. आणि खूप छान अशी आमची ट्रिप झाली. Thanks for watching. Like, share and subscribe.